दानी तव पाठीसी उभी घेऊन या.
आता त्या ठिकाणी त्या शबराच्या ध्यानातच नाही काय की आपल्या पत्नीनं स्वतःच शरीर जाळून भस्म दिलेलं आहे म्हणून. तो त्या ठिकाणी असताना महादेवाची पूर्ण पूजा केली, म्हणते ए लवकरात लवकर नैवेद्य घेऊन ये, वेळ लावू नको असं म्हणते का ना म्हणतो का नाही, तर पाठीमागून नैवेद्य घेऊन ती उभी राहिलेली बरं.
रंभा उर्वशी मेनका सुंदरी त्यावर दिव्य रूप झाली शबरी. चतुर्विध नैवेद्य करी देत पतीच्या हाती ते धवा.
आता त्या ठिकाणी रंभा, उर्वशी, तिलोत्तमा, मेनका यांच्यापेक्षा सुंदर अशा प्रकारचे तिथं शरीर असणारे तयार झालेले. कारण का महादेव ते हा कृतुमा कृतुम शक्ती त्यांच्याकडे आहे, काय नाही करता येत त्यांना, काही करता येते ना, अशा प्रकारचं असणार. आणि एवढं सुंदर रूप केलेलं आहे आणि त्या आणि शबराच्या पाठीमागं नैवेद्य आणि त्या ठिकाणी आणि चतुर्गुण अशा प्रकारचा असणारा नैवेद्य तयार केलेला आहे आणि त्या ठिकाणी घेऊन उभा राहिली बरं.